NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे शहर आणि परिसरात उफाळून आलेले टोळी युद्ध आणि कोयता गँगच्या नंगा नाचामुळे राज्यभरातून पुणे पोलिसांवर मोठी टीका झाली आहे. त्यानंतर पोलिसांनी अत्यंत आक्रमकतेने पावले उचलत गुन्हेगारांना आर्थिक दणका देऊन मुळावर घाव घालण्याची नव रणनीती अवलंबण्याचे धोरण आखले. त्यानुसार मंगळवारी पुणे पोलिसांनी आयुष कोमकर खून प्रकरणातील प्रमुख आरोपी बंडू आंदेकर यांच्या अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवला. उत्तर प्रदेश सरकारचे बुलडोझर पॅटर्न देशभरात गाजत असताना पुणे पोलिसांनी शहरातील गुन्हेगारांचे कंबरडे मोडण्यासाठी आर्थिक स्रोतावर घाव घालण्याचे ठरवले. मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यात किंवा मोठ्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या गुन्हेगारांच्या नांग्या ठेचण्यासाठी पुणे पोलिसांनी त्यांचे कुटुंब, त्याला आधार देणारे लोक आदींवर कारवाईचा बडगा उगारलाय. पुण्यातील गणेश पेठेत बंडू आंदेकर यांनी अवैध मार्गाने पैसे जमावून अनधिकृत बांधकाम केले. हेच बांधकाम पुणे पोलिसांनी आज जमीनदोस्त केले. यावेळी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. ही कारवाई करून गुन्हेगारांचे आर्थिक कंबरडे मोडण्याचे इरादे पुणे पोलिसांनी स्पष्ट केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.